हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण फ्रेंच फ्राईज करणार आहे. तर इथे मी तीन आलू घेतलेले आहे, त्याला छान किसून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यावरचे कवर काढून घेतलेले आहे किसणीने. आणि हे बघा असे स्लायसेस करून घेतलेले आहे, एकदम पातळ असे. तर अशा प्रकारचे सगळे स्लायसेस करून घेतले आणि हे असे छोटे छोट्या आकारामध्ये लांब असं काट कट करून घेतलेलं आहे. तर इथे बघा तुम्ही हवं तर इथे ना कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकून याला मिक्स करू शकता, कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं मीठ. तर इथे मी काहीच नाही, एकदम हेल्दी आणि नॅचरली करणार आहे. तर आता डिरेक्टली तेल टाकून घेतलं, तेलाला छान असं तापू दिलेलं आहे आणि जे आपले आलूचे काप होते तर ते टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. आणि याला छान असं क्रिस्पी होईपर्यंत याला आपल्याला कढईवर ती भाजून घ्यायचं आहे. तर गॅस बघा मोठा ठेवलेला आहे आणि बघा आपले फ्रेंच फ्राईज हे रेडी होत आलेले आहे जवळपास. तर मी काढून घेतलेले आहे एका प्लेटमध्ये आणि वरतून तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. क्रिस्पी असे हे फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहे आपले. एकदम एका मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होणारी आहे. दुपारला अगदी काहीही करू वाटलं तर हे करू शकता तुम्ही. याच्यासोबत सॉस खूप छान लागते, सॉस आणि हे फ्रेंच फ्राईज आपण आलू आलू फ्राईजसुद्धा म्हणू शकतो. तर खूप भारी ही रेसिपी आहे. तर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत, बाय.